कोणताही सण उत्सव असू द्यात, घरातील छोटंसं सेलिब्रेशन असू द्यात किंवा मग देवाचा प्रसादही, प्रत्येक वेळेला लागतो तो म्हणजे पेढा. म्हणूनच तर आज मी तुमच्यासोबत रक्षाबंधन विशेष छान अशा तोंडात जाताच विरघळणाऱ्या पेढ्याची रेसिपी शेअर करते. तयार होणारे पेढे यामध्ये मी अजिबात दूध, मावा किंवा खावा, मिल्क पावडर असं काहीही वापरलेलं नाहीये. घरगुती फक्त 3 साहित्यांमध्ये हे तयार होतात. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी सोपी भरपूर साऱ्या टिप्सने परिपूर्ण असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली आहे. यामध्ये टाकूयात 1/4 कप साजूक तूप. याऐवजी डालडा तूप वापरलं तरी देखील चालणार आहे. तुमच्याकडे जर असा मेजरिंग कप नसेल तर एखादी वाटी सेट करा आणि त्याच वाटीने संपूर्ण साहित्य मोजून घ्या. तूप मी न वितळवता घेतलेलं होतं, ते कढाईमध्ये टाकलंय. आता छान गरम झालंय, हलकं फुलकं गरम झालं. आता यामध्ये टाकूयात 2 मोठे चमचे बारीक रवा. रव्यामुळे पेढ्याला दाणेदार टेक्स्चर येईल. पेढा तोंडात टाकला की लगेचच विरघळला जाईल. आता हा आपल्याला एकदम कमी गॅसवर छान असा फुलेपर्यंत म्हणजेच अगदी थोडासा फसफसेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा भाजला गेला की थोडासा फसफसल्यासारखा होतो, समजायचंय रवा आतपर्यंत व्यवस्थित असा भाजला गेला आहे. बघा या पद्धतीने छान असे यावर छोटे छोटेसे बबल्स आलेले होते. आता मात्र यामध्ये टाकूयात 1 कप बेसन पीठ. हे मी थोडंसं हलकंसं प्रेस करून भरलंय. वजनी प्रमाणामध्ये साधारणतः 200 ग्रॅम आहे. आता यावेळेला देखील गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे आणि तुपामध्ये हे खमंग भाजून घ्यायचे जोपर्यंत बेसन पिठाला तूप सुटत नाही तोपर्यंत. बेसन पीठ तुपामध्ये व्यवस्थित मिक्स केलं की हे सुरुवातीला अगदी कोरडं दिसायला लागतं, पण जसजसं आपण हे परतवत जाऊ, जसजसं हे शिजत जाईल तसतसं याला थोडं थोडंसं तूप सुटायला लागतं. आणि ज्या वेळेला बेसन पीठ पूर्णतः भाजलं जातं, शिजलं जातं, त्यावेळेला ते आपल्याला हलवतानाच अगदी छान असं हलकं फुलकं जाणवतं. घरामध्ये देखील छान असा सुगंध दरवळतो, त्यावेळेला समजायचं हे व्यवस्थित भाजून झालंय, साधारणतः या पद्धतीचं. तर बघा याचा हलकासा रंग बदललेला आहे, घरामध्ये सुगंध खूप छान असा दरवळलेला आहे, खमंग असं बेसन पीठ भाजून झालंय, परफेक्ट असं तूपही सुटलंय. बघा हे किती सैलसर हे मिश्रण दिसायला लागलंय. आता आपण हे असंच थंड करायला जर ठेवलं ना तर ते करपू शकतं. याकरिता फक्त 2 चमचे मी यामध्ये केसर दूध टाकतीये. हवं तर तुम्ही दुधाऐवजी 2 चमचे पाणीसुद्धा टाकू शकता. यामध्ये दूध टाकलं की लगेचच हे बेसन पीठ फसफसतं. यामुळे ना 2 फायदे होतात. एक तर याची ओव्हर कुकिंग बंद होते आणि दुसरा फायदा म्हणजे याला खूप छान असं रवाळ टेक्स्चर येतं. यामुळे पेढा खाताना तो अजिबात टाळूला चिकटणार नाही. पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घेतलं फक्त अर्धा मिनिट. त्यानंतर पुन्हा एकदा आपलं बेसन पीठ अशाच पद्धतीचं तयार झालं. गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घेऊयात.
तर बघा, ही कढाई मी अशीच फॅनखाली ठेवली होती, त्यामुळे हे खूप पटकन असं थंड झालेलं आहे. बघा, यामध्ये मी बोट बुडवतीये, अजिबात गरम लागत नाहीये. याला थोडंसं पुन्हा एकदा तूप सुटल्यासारखं झालंय, त्यामुळे हे मिश्रण अजिबात बोटांना चिकटत नाहीये. आता यामध्ये टाकूयात पिठी साखर. तर वजनी प्रमाणामध्ये बेसन पीठ 200 ग्रॅम होतं, त्याच प्रमाणामध्ये आपल्याला ही पिठी साखर वापरायची आहे. म्हणजेच 1 कप एकदम बारीक पिसलेली, म्हणजेच एकदम बारीक दळलेली ही पिठी साखर घेतली आहे. आता ही या बेसन पिठामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. हवं तर तुम्ही पिठी साखर थोडे थोडे करून देखील मिक्स करू शकता, यामुळे तुम्हाला पिठी साखरेचा देखील अंदाज येईल. काही जणांना जास्त गोड आवडत नाही तर त्यांनी थोडीशी कमी पिठी साखर वापरली तरी देखील चालेल. आपलं हे मिश्रण थंडच आहे, व्यवस्थित एकजीवही व्हायला हवं याकरिता हे मी हातानेच छान असं मळून घेते, कारण यामध्ये खूप छान असं बाइंडिंगही यायला हवं ना. आणि आपलं हे मिश्रण तर पूर्णतः थंड आहे, थंड असल्यावरच पिठी साखर टाकायची आहे. आणि आपण ज्या वेळेला हे हातांनी मळतो त्यावेळेला हाताच्या उष्णतेमुळे पिठी साखरेला नॉर्मल पाणी सुटतं आणि यामुळे मिश्रण मऊसूत तयार होतं. तर बघा, संपूर्ण साहित्य आपलं व्यवस्थित असं एकजीव झालेलं आहे. आता लगेचच याचे पेढे बांधायला घेऊयात. याचे तुम्हाला जर पेढे बनवायचे नसेल, गोल लाडू बनवले तरी देखील चालणार आहे, पण हे आपल्या रक्षाबंधनाच्या ताटामध्ये व्यवस्थित दिसावे, छान दिसावे याकरिता मी पेढेच बनवते. तर बघा, अशा पद्धतीने याला छान असा पेढ्याचा आकार देऊन घेऊयात. जर तुमचं हे मिश्रण जास्तच कोरडं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये फक्त 1 चमचा दूध टाकू शकता. यापेक्षा जास्त दूध वापरण्याची देखील अजिबात गरज पडत नाही, कारण या मिश्रणाला खूप छान असं पटकन बाइंडिंग येतं. आणि आणखी एक टिप्स म्हणजे पिठी साखर टाकण्या अगोदर आपलं हे मिश्रण व्यवस्थित असं कोरडंच असायला हवं, त्याच वेळेला आपले हे पेढे परफेक्ट असे तयार होतात. तर बघा, किती छान असा या पेढ्याला आकार आलेला आहे, खूप छान असा मौसूद दिसतोय, अगदी परफेक्ट असं आपलं हे मिश्रणही तयार झालेलं होतं. आता यावर डेकोरेशनकरिता तुम्ही वेगवेगळे ड्रायफ्रुट्सही लावू शकता, पिस्ता लावू शकता किंवा मग या पद्धतीने एखादी केशर काडी किंवा मग अशा पद्धतीचा जर तुमच्याकडे खाण्याचा सिल्वर पेपर असेल तर तो देखील लावू शकता. यामुळे आपले हे पेढे अगदी छान असे विकतच्या पेढ्यांसारखेच दिसतील. कोणत्याही प्रकारच्या साच्याचा, मोल्डचा वापर न करता आपला पेढा या ठिकाणी तयार झालेला आहे. पण हे पेढे आपले आणखी जास्त छान दिसावे, अट्रॅक्टिव्ह दिसावे याकरिता मी साच्याचा वापर करणार आहे, त्याच्या मदतीने देखील हे पेढे बनवून घेणार आहे. त्याकरिता पुन्हा एकदा सेम प्रमाणामध्ये मिश्रण घेतलंय. सुरुवातीला हातांवर थोडासा घट्टसर असा गोळा बनवून घेते. आता या पद्धतीचा मार्केटमध्ये ना पेढ्यांचा साचा सहजतेने उपलब्ध होतो, तो तुम्ही मागवू शकता. यामध्ये आपल्याला भरपूर साऱ्या वेगवेगळ्या डिझाईनही मिळतात, ज्यामुळे आपण वेगवेगळ्या डिझाईनचे आकारांचे पेढे बनवू शकतो. तर हे मिश्रण या साच्यामध्ये टाकायचंय आणि वरील जी स्प्रिंगची बाजू आहे ती आपल्याला 5 ते 6 वेळेला प्रेस करायची. अगदी सहजतेने काही मिनिटांमध्येच आपला पेढा अगदी सुबकरित्या तयार होतो, जो दिसायला आणखी जास्त अट्रॅक्टिव्ह दिसतो. आता हा पेढाच बघा ना, किती छान मार्केटसारखाच दिसतोय की नाही. सेम पद्धतीने उरलेलेही पेढे बनवून घेऊयात. तर 1 कप बेसन पिठामध्ये आपले किलोभर पेढे तयार होतात, जे खूपच स्वस्त आहे. तुम्हाला जर मार्केटमधील पेढे आवडत नसेल, आणू शकत नसाल तर अशा पद्धतीने हे घरगुती पेढे तुमच्या भावाला नक्की बनवून खाऊ घाला. तुमचा भाऊ नक्कीच तुमच्यावर खुश होईल. तसेच थोड्याच दिवसांमध्ये गणपती बाप्पाचे देखील आगमन होणार आहे, तर तुम्ही गणपती बाप्पाला नैवेद्याकरिता देखील हे पेढे नक्कीच बनवू शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. खूपच कमी साहित्यांमध्ये आपण हे घरगुती पेढे बनवलेले आहेत, जे खूपच पौष्टिकही आहेत, चवीलाही भन्नाट आहेत. साधारणतः आपण घेतलेल्या या मिश्रणामध्ये अगदी परफेक्टरित्या 21 पेढे तयार झालेले आहेत. दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह दिसताय. फोडूनही दाखवते. कारण या आतील टेक्स्चरवरूनही तुम्हाला लगेचच लक्षात येतील हे किती छान असे रवाळ आहे, तोंडात जाताच विरघळणारे. त्यामुळे तुम्ही आजची ही रेसिपी घरी एकदा तरी नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. आता इथपर्यंत व्हिडिओ बघितलाच आहे तर पटकन व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.